एकदा घटना अशी घडली की तुकोबाराय एकदा भंडारा डोंगरावर गेले. तुकोबारायांचा भजन चालू आहे, ग्रंथ लिखाण आहे चालू आणि त्याच्यामुळे सगळीकडे चांगलं नाव निघायला लागलं, परंतु काही लोकांना काही सहन होत नव्हतं. आणि अशा वेळेस कसं यांचं नाव बदनाम करायचं म्हणून काही दुष्टांनी, काही समाजकंटकांनी, काही भक्त विरोधकांनी काय केलं, एक तरुण स्त्रीला त्या ठिकाणी डोंगरावर एकांतामध्ये पाठवलं आणि त्या ठिकाणी पाठवल्यानंतर त्या स्त्रीने क्षमा याचना केली, त्या ठिकाणी कामोपभोगाची इच्छा केली. त्या तरुण स्त्रीला एकांतामध्ये भर दिवसा बघितल्यानंतर माझ्या तुकोबरांनी त्या स्त्रीकडे बघितल्यानंतर म्हणावं की एकांतामध्ये दिसलेल्या अतिशय सुंदर आणि तरुण स्त्रीला बघितल्यानंतर माझ्या तुकोबरांनी म्हणावं, जाई वो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. आम्ही विष्णुदास तसे नाहीत. याचा अर्थ विष्णुदास कसे आहेत, जे पर स्त्रीकडे माते समान बघतात ते विष्णुदास आहेत. आम्ही तैसे नोहे, आम्ही तसे नाहीत. म्हणून त्या ठिकाणी तारुण्य अवस्थेमध्ये असतानाही एकांतामध्ये त्या स्त्रीकडे बघितल्यानंतर ज्यांना त्यांच्यामध्ये माता दिसावी अशा पद्धतीची अवस्था तुकोबारायांची आहे. विषयाच्या बाबतीतलं वैराग्य अशा पद्धतीने संतांचं आहे, परंतु पैशाच्या बाबतीत, धनाच्या बाबतीतलं वैराग्य सुद्धा संतांचं तशाच पद्धतीचं आहे. तुकोबारायांचं नाव जिकडे तिकडे पसर आणि दुष्काळ पडलेला असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानापर्यंत त्यांची ख्याती गेली. कुणाची? तुकोबारायांची. महाराजांनी विचार केला, एका महात्म्याच्या घरामध्ये धन नाही की ज्यांची पत्नी अन्न अन्न करताना गेलेली आहे, मग आपण काहीतरी मदत केली पाहिजे, कुणीतरी नामवंत ज्येष्ठ श्रेष्ठ महात्मे आहेत, म्हणून त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवलेले आहे. आणि सोने हिरे माणिक मोतीचा नजराणा जेव्हा पाठवला, तुकोबारायांच्या अंगणापर्यंत आलेला आहे. आणि जेव्हा पालखी ठेवण्यात आली अंगणामध्ये आणि जेव्हा तुकोबारायांना बाहेर बोलवण्यात आलं, महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी बघा तुम्हाला भेट पाठवलेली आहे. त्यावेळेस तुकोबाराय म्हटले, तुमचे एरवीत धन ते मज मृत्तिके समान. तुम्ही पाठवलेलं धन हे आमच्यासाठी माती मोल आहे, म्हणून हे धन मला नको, हे घेऊन जा. तुकोबारायांनी जेव्हा घेऊन जा सांगितलं, ते धनाचा तो नजराणा त्या ठिकाणी पुन्हा जेव्हा शिवाजी महाराजांपर्यंत नेला गेला आणि शिवाजी महाराजांच्या कानावर त्या ठिकाणी बातमी पडली की मी पाठवलेला नजराणा माती मोल म्हणून समजून पुन्हा पाठवलेला आहे. धनाकडे माती मोल बघणारा हा महात्मा नेमकी कोण आहे, कसा आहे, खरोखर आहे की जगाला दाखवण्यासाठी ही क्रिया केलेली आहे. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना समजलं, विचार करू लागले, चला आपणच जाऊन बघूया की खरोखर संत आहेत की जगाला दाखवण्यासाठी काहीतरी ढोंग केलेला आहे. म्हणून तुकोबाराय केव्हा उठतात, कुठे जातात, काय करतात याचं संपूर्ण चित्र लपून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी बघण्याचा विचार केला. पहाट झाल्यानंतर शिवाजी महाराज त्या ठिकाणी तुकोबारायांच्या घराच्या बाजूला लपून बसले.
तुकोबाराय नित्यनेमाच्या वेळेवर उठले आणि स्नान करण्यासाठी इंद्रायणीच्या तीरावर गेले. स्नान करतायत, ज्या ठिकाणी कपडे काढून ठेवतायत ती जागा बघितली. स्नान केल्यानंतर कसे किती वाजता घरी येतायत तेही बघितलं. किती वाजेपर्यंत देवपूजा करतायत ते बघितलं. त्याच्या पुढे कुठे जातायत, कुठे किती वाजेपर्यंत थांबतायत, काय काय करतायत, संपूर्ण वेळा त्या ठिकाणी जाणून घेतल्या. दुसऱ्याही दिवशी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी घराच्या मागे लपून बसले. नित्य नियमाप्रमाणे तुकोबाराय उठले, स्नान करण्यासाठी इंद्रायणीच्या तीरावर गेले, कपडे काढले आणि ज्या दगडावर कपडे काढून ठेवतायत तुकोबाराय त्या दगडाकडे त्यांनी बघितलं तर त्या दगडावर एक लाल नावाचा मणी ठेवलेला होता. म्हणतात त्या मण्याची किंमत एवढी आहे की पृथ्वीची जेवढी किंमत असावी एवढा पृथ्वी मोल असणारा तो लाल नावाचा मणी शिवाजी महाराजांनी त्या दगडावर ठेवलेला होता की एकांतामध्ये कोणीही नसताना रात्रीच्या अंधारामध्ये हा मणी महाराज घेतात की नाही, म्हणून ही परीक्षा चालू आहे. खरं आहे की खोटं आहे हे बघायचं आहे. अशा वेळेस छत्रपती शिवाजी महाराज लपून झाडाच्या मागे उभे होते. तुकोबारायांनी कपडे काढले आणि त्या दगडावर कपडे ठेवणार त्यांना तो लाल मणी दिसला. त्या मण्याकडे तुकोबारायांनी बघितलं, दोन पावलं मागे सरकले, हातामधले कपडे हृदयाशी पकडले आणि ज्या दगडावर मणी होता त्या दगडाला बोलायला सुरुवात केली. एवढे दिवसापासून तुझा संग केला, तुझ्याजवळ येऊन अंगावरचे कपडे ठेवले, पुन्हा तुझ्या अंगा तुझ्यावर ठेवलेले कपडे घेऊन मी जातो, दोन मिनिट तुझ्याजवळ बसतो आणि एवढ्या दिवसाची संगत झाल्यानंतर सुद्धा तुझ्यामधला मोह गेला नाही, तुझ्यामधला हव्यास गेला नाही. कुणाशी बोलताय तुकोबाराय? दगडाशी बोलताय, ज्या दगडावर लाल नावाचा मणी ठेवलेला होता. हे सगळं दृश्य त्या ठिकाणी शिवाजी महाराज बघतायत. आणि जेव्हा तुकोबाराय त्या दगडाला असं बोलायला लागले त्यावेळेस दगड थरथर कापायला लागला. महाराज दगड थरथर कापायला लागला आणि अंगावर ठेवलेला तो लाल मणी थरथर कापणाऱ्या दगडाने लांब फेकला. आणि जसा तो मणी लांब फेकला त्यावेळेस तुकोबारायांनी कपडे जे आहे त्या दगडावर ठेवले. बरं झालं तू सुधारलास, नाही तर आता तुला सोडून दिलं असतं. जेव्हा हे बघितलं छत्रपती शिवाजी महाराज आले, साष्टांग दंडवत घातलं तुकोबारायांच्या चरणावर आणि क्षमा मागितली. महाराज मला बघायचं होतं खरोखर तुमच्यामध्ये काय सामर्थ्य आहे, कशी भक्ती आहे, परंतु तुम्ही बोलावं आणि एका दगडाना त्या ठिकाणी चेतना प्राप्त व्हावी आणि त्याने थरथर कापावं, त्याने तुमचं ऐकावं, एवढं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे. म्हणून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्याही लक्षात आलं की यांनी जे धन पाठवलेलं आहे हे खरोखर त्यांच्यामध्ये असलेल्या संपत्तीच्या बाबतीत असलेल्या वैराग्याचा परिणाम आहे.
संपत्तीच्या बाबतीत असणारं वैराग्य तुकोबारायांचं कसं आहे? म्हणतात की जेव्हा दुष्काळ पडला, तुकोबारायांकडे फार मोठी त्या ठिकाणी जहागिरी होती, खूप काही गोष्टी त्यांच्या हातामध्ये होत्या आणि सगळ्यात मोठी भारतामधली सगळ्यात मोठी बाजारपेठ महाराष्ट्रामधली जर बघितली तर पिंपरी चिंचवडची होती. आणि पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात मोठे जे काही मालाचे भाव ठरवणारे होते ते कार्य तुकोबारायांकडे होतं, त्यांच्या घरातल्यांकडे वंश नियमाप्रमाणे आलेलं होतं. आणि एवढा पैसा असताना त्याच्यानंतर अनेक लोकांनी त्या ठिकाणी त्यांच्याकडून पैसे नेलेले होते. ज्यांनी उसने पैसे नेले खतावणीच्या वहीमध्ये तुकोबारायांनी लिहून ठेवलेले होते, त्यांच्या पूर्वजांनीही लिहून ठेवलेले होते. पण जेव्हा दुष्काळ पडला, दुष्काळ पडल्यानंतर खाण्यापिण्याची वणवण झाली, अन्न पाणीसाठी सुद्धा लोक तरसू लागले. आणि अशा स्थितीमध्ये सुद्धा माझ्या तुकोबारायांनी खतावणीच्या वह्या घेतल्या आणि खतावणीच्या वह्या इंद्रायणीमध्ये टाकून दिल्या. जर या वह्या ठेवल्या, वाचत बसलो आणि जर वसुली करत बसलो तर जीवनभर बसून खाता येईल एवढा पैसा जमा होईल, परंतु मला हा पैसा जमा करायचा नाही. आता या स्थितीमध्ये जगाने सुखी राहावं म्हणून या वह्या पाण्यात गेलेल्या बऱ्या. हे संतांचं संपत्तीच्या बाबतीत असणारं वैराग्य आहे. हे त्या काळामध्ये तशा स्थितीमध्ये आपल्याकडे जर पैसा असेल आणि एखादा भिकारी जर आला तर आपण दहा पाच रुपये देणार, आपली जर चांगली परिस्थिती असेल तर. त्याच्यापेक्षा अधिक चांगली परिस्थितीवाला जर व्यक्ती असेल तर तो शंभर रुपये काढून देईल. टाटा बिर्लासारखा असेल तर पाचशे रुपये भिकाऱ्याला देईल. थोडा गरीब असेल तर एक रुपयाचा ठोकळा तरी देईल आणि त्याच्यापेक्षा गरीब असला तर काहीही देणार नाही. ही प्रत्येकाची परिस्थितीनुसार देण्याची पद्धत असते. परंतु तुकोबारायांनी विचार केला की जर लोकांची स्थिती अशी आहे तर यांच्याकडून मागण्यापेक्षा यांच्याकडून न मागून यांना सुखी ठेवलेलं बरं. ही संतांची अवस्था आहे, अशी अवस्था आपली असू शकत नाही. म्हणून संपत्तीच्या बाबतीत सुद्धा तुकोबाराय तुमच्या आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. भक्तीच्या, ज्ञानाच्या आणि संपत्तीच्या बाबतीत आणि त्याच्यातही विषयाच्या बाबतीतही वैराग्य तुकोबारायांचं आहे. या अवच्छेदकांनी ते तुमच्या आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून त्यांनी काय केलेलं आहे जीवनामध्ये हे ऐकणं तुमच्या आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशा तुकोबारायांच्या जीवनामध्ये त्यांनी परमार्थ करत असताना स्वतःच्या परमार्थातली घडलेली घटना सांगितली. का सांगितली? इतरांनी श्रवण केल्यानंतर ते फसू नये, चुकू नये, योग्य मार्गाने जाऊन त्यांचा उद्धार व्हावा म्हणून, त्यांना योग्य मार्ग मिळावा म्हणून. आणि त्याच्यासाठी वर्णन करत असताना तुकोबाराय म्हणतायत, माझ्या जीवनामध्ये एक अशी घटना घडली की माझ्या जीवनामध्ये माझं भाग्य उदयाला आलं. माझ्या जीवनामध्ये जी घटना घडली, उजळले भाग्य आता. काय घटना घडली म्हटलात, भाग्य उदयाला आलं आणि त्याच्या भाग्य जे उदयाला आलेलं आहे त्या उदयाला आल्यामुळे माझी चिंता वारली. पहिला शब्द वापरलेला आहे उजळले. उजळले म्हणजे उजळले या शब्दाचा अर्थ असा आहे की एखादी गोष्ट आपल्याकडे आधीच आहे, ती जुनी झालेली असेल, ती खराब झालेली असेल, तिचा रंग गेला असेल, पण त्याच वस्तूला, आपल्याजवळ असलेल्या वस्तूला धुवून स्वच्छ केलं की धुवून स्वच्छ केल्यानंतर आपण म्हणतो वाह काय उजळली ही वस्तू. जसं दिवाळीला घर जर खराब झालेलं असेल, रंग दिला आणि रंग दिल्यानंतर एखादा व्यक्ती म्हणतो वा काय घर उजळून दिसायला लागलेलं आहे. म्हणजे घर नवीन बांधलेलं नाही, जुनंच आहे आहे परंतु आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. इकडे लग्नामध्ये पद्धत अशी आहे की नाही माहीत नाही. लग्न होण्याच्या आधी ज्या घरामध्ये लग्न असतं त्या घरातले जे चांदीचे देव असतात ते चांदीचे देव ताटामध्ये ठेवले जातात आणि एखादी लग्न झालेली जोडी ताटामध्ये ते देव घेते आणि चादर चार जण पकडतायत, मधून काठी लावतायत आणि वाजत गाजत ते देव सोनारा पर्य सोनाराच्या दारापर्यंत नेतात. आहे का इकडे पद्धत? सोनाराकडे नेल्यानंतर ते देव काय करतात? उजळवतात. त्याला शब्द काय आहे आमच्या भागामध्ये? त्याला देव उजळवायला गेले असं म्हणतात किंवा देव उजळवून आणले, आता लग्न करायला काही हरकत नाही. म्हणजे दोन चार दिवस आठ दिवस बाकी असले की ते देव सोनाराकडे नेतात आणि ते चांदीचे देव उजळवून म्हणजे स्वच्छ करून पुन्हा धुवून त्या ठिकाणी पुन्हा आणले जातात. म्हणजे आपल्याकडे एखादी गोष्ट आहे आणि जी वस्तू आहे तिला उजाळा मिळतोय त्यालाच म्हणताय उजळले. पण काय उजळले म्हणतात? भाग्य. भाग्य उजळलं. पण भाग्य कशाला म्हणतात? तुम्ही आम्ही ज्याला भाग्य म्हणतोय ते वेगळं. तुम्ही आम्ही भाग्यवान कुणाला म्हणतोय? भाग्य कशाला म्हणतोय? ज्याला भरपूर धनाची अचानक प्राप्ती झाली आपण म्हणतो काय भाग्यवान आहे. गावामध्ये सगळीकडे बोर पाडले, एखाद्या गावामध्ये सगळे बोर फेल गेले, पण परंतु एकाच व्यक्तीच्या अंगणामध्ये जर बोर पाडल्यानंतर पाणी लागलं, सगळं गाव म्हणतं बाबा रे तू एकटा भाग्यवान आहे.